सुरुवात करायची जर असते तर त्या ठिकाणच्या असणाऱ्या नागरिकांचा सुद्धा त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असावा लागतो. त्यामुळे इथले असणारे नागरिक हे सुद्धा त्या ताकदीचे आहेत की त्यांना एखादं काम चांगलं होत आहे तर त्याची प्रशंसा करणं आणि त्या कामाबद्दल त्यांना तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींना त्याबद्दल शाबासकी देणं हे सुद्धा मी पाहिलंय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरं तर याचं सगळ्याचं क्रेडिट सुद्धा, हे क्रेडिट सुद्धा 100% या भागातील असणाऱ्या नागरिकांना. त्यामुळे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही त्याही वेळेला एक चांगल्या विचारधारेला एकदा संधी द्या हे सांगण्यासाठी ज्यावेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला तुम्ही पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा सिंधुदुर्गामध्ये नगराध्यक्ष म्हणून राजन गिरपच्या रूपाने त्यावेळच्या काळामध्ये संधी दिली आणि खरं तर ती संधी, त्या संधीचं सोनं या सर्व मंडळींनी एकत्रपणे केलं. मला माहीत आहे 22 अशी कामं आहेत की ज्या 22 कामांना खऱ्या अर्थाने प्रचंड मेहनतीने शृंखला संपलीच नाहीये. म्हणजे त्यावेळच्या काळात निशाण तलाव बनवण्यासाठी कधी अशक्य अशी गोष्ट होती ते करण्याचं काम केलं. आता मला दिसत आहे संकल्पपत्रामध्ये की नारायण तलाव आता नव्याने करायचा आहे. बघा, एक संपलं नाही तर दुसरं काम कसं करावं लागेल याचा पाठपुरावा त्यांनी या संकल्पपत्रातच करायला सुरुवात केली. प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध पद्धतीने आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून कशी असू शकते हे खरं तर या सगळ्यांनी करून दाखवलंय. मला आठवतं की एक गोष्ट लक्षात घ्या की गेल्या काही वर्षांपासून भारतीय जनता पार्टी त्या स्थापनेपासून किंवा तेव्हापासून आजपर्यंत झालेल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांचा जाहीरनामा, आमच्या पक्षाने काढलेला आमचा जाहीरनामा, ह्या जाहीरनाम्यामध्ये तेव्हापासून 11 जाहीरनामे हे काढले गेले. प्रत्येक जाहीरनाम्यामध्ये काय वेगळंपण होतं हे मी प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर मी तपासण्याचा प्रयत्न केला. 11 जाहीरनामे सत्ता नसताना सुद्धा आम्हाला सत्ता आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे वारंवार त्या जाहीरनाम्यामध्ये होतं. परंतु जेव्हा सत्ता आली तेव्हा त्या सर्व विषयाला मार्गस्थ करण्याचं काम हे पार्टीने केलं. त्याचा अर्थ काय, तर आम्ही काँग्रेस नाही आहोत. काँग्रेस त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं नेहमी म्हणायचे की गरिबी हटवणार, त्यांनी गरिबी कधीच हटवली नाही. परंतु देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014ला जेव्हा सत्ता आली तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला आवश्यक असणारे प्रत्येक विषय कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झाली. अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य देणं असेल किंवा प्रत्येक गरीबाला त्याचं हक्काचं घर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून देणं असेल, या सगळ्या गोष्टी करत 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 25 कोटीपेक्षा जास्त 140 कोटी जनता, यापैकी 25 कोटी जनतेला खऱ्या अर्थाने दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीची विचारधारा बाळगणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलंय, हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे संकल्पपत्र किंवा या सगळ्या विषयाला एक विशेष असं प्राधान्य आहे. एक विजन ठेवून आम्ही निवडणूक जर जिंकलो तर निवडणूक जिंकल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे त्या संकल्पपत्रामध्ये असतं. त्याचा अर्थ काय, तर त्या 5 वर्षामध्ये आम्हाला नक्की काय करायचं आहे त्या दिशेने जाणं हे भारतीय जनता पार्टी नेहमी करत आलाय. तुम्हाला मी एक आठवण म्हणून करून देतो, 500 वर्षापासून किंवा 500 वर्षा अगोदर पासून तुम्हा आम्हा सर्वांच्या मनामध्ये असं होतं की प्रत्येकाला असं वाटत होतं की श्रीरामाचं मंदिर जे आहे हे मंदिर हे झालं पाहिजे, त्याचं पुनर्निर्माण झाला पाहिजे. परंतु हा सुद्धा एक भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या त्यावेळच्या संकल्पपत्रात होतं आणि ते भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलं. आणि आज शेवटचा जो भगवा त्यावरती फडकवायचा होता तो भगवा सुद्धा आज फडकवण्याचं काम. अर्थ काय, याचा अर्थ लक्षात घ्या. तुम्ही आम्ही सर्वजण त्या विचाराने प्रेरित असणारी ही सर्व मंडळी आहोत. त्या वेळेच्या त्या संकल्प पत्रामध्ये असं म्हटलं होतं की या देशाच्या असणाऱ्या सर्व सीमा ज्या आहेत, या देशाच्या असणाऱ्या सर्व सीमा सुरक्षित करण्यासाठी वल्लभभाई पटेलांनी त्यावेळच्या काळात तसं म्हटलं होतं की या देशाच्या असणाऱ्या सीमा ज्या आहेत त्या असुरक्षित आहेत, चीनच्या बाजूने असुरक्षित आहेत. हे वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा काँग्रेसने त्याकडे लक्ष दिलं नाही. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाल्या झाल्या त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि आज तुम्ही पाहताय सर्व बाजूने देशाच्या सीमा ज्या आहेत ते सुरक्षित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले, या सरकारने केलंय. ते सर्व संकल्प पत्रात आहे. प्रत्येक गरीबाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. विश्वकर्मा योजना जी आहे ना, ही 1984च्या असणाऱ्या संकल्प पत्रामध्ये असणारी ही योजना आहे. प्रत्येकाच्या हाताला कुशल कामगार म्हणून काम मिळालं पाहिजे, ही योजना आम्ही कार्यान्वित करू असं त्यावेळच्या काळात म्हटलं. तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहिलं असेल नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या योजनेची सुरुवात झाली. मी असे तुम्हाला पाहिजे तेवढे या 11 संकल्प पत्रामधील जवळजवळ 70% जास्त विषय हे मार्गस्थ करण्याचं काम हे नरेंद्र मोदी एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मी हे आपणाला यासाठी सांगू इच्छितो की जो संकल्प पत्र, जे संकल्प पत्र 2016ला त्यावेळच्या काळामध्ये याच भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या सर्व त्यावेळच्या टीमने तयार केलं होतं, ते संकल्प पत्र त्यांनी त्यावेळेला पूर्ण करून त्यावरती अनेक कामं त्यावेळच्या काळात केली, हे मला आजही आवर्जून सांगावंसं वाटतं. आज पुन्हा त्यांनी नव्याने जे संकल्प केलाय, जो संकल्प केलाय, ही कामं नक्की काय आहे, इथली असणारी आरोग्याची सेवा झाली पाहिजे. सेंट लुक्स हे असणार वेंगुर्ल्याच्या मध्यभागी असणार हे अत्यंत चांगलं असं प्रशस्त असं त्या ठिकाणी हॉस्पिटल झालं पाहिजे की ती यानंतरच्या काळात आरोग्याची वेगळी सोय करेल.
खरं तर ही फक्त वेंगुर्ल्याचीच नाही तर पूर्ण आजूबाजूचा असणारा सर्व तालुका किंवा आजूबाजूच्या सर्व परिसरासाठी एक वेगळ्या पद्धतीचं मॉडेल तयार होऊ शकतं आणि ते करण्याचा जर त्यांनी विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्वजण देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आम्ही काम करणारी लोक आहोत. ही सर्व मंडळी जी आज निवडणुकीला उभी आहेत, ही सर्वच्या सर्व 20च्या 20 उमेदवार जे आहेत ते उमेदवार वेंगुर्ल्याची आणि वेंगुर्ल्याच्या नागरिकांची सेवा करण्यासाठी सेवा व्रत घेऊन ही सर्व मंडळी निवडणुकीला उभी आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजणांनी आपण सर्वांचे आशीर्वाद जे आहेत ते आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना हे वेंगुर्ला जे आहे, वेंगुर्ला आणि हा परिसर जो आहे हा येणाऱ्या काळामध्ये भयमुक्त सुद्धा ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण जाणता की या सगळ्या बाबतीमध्ये ही सर्व मंडळी राजन गिरप असतील किंवा त्यांच्याबरोबर असणारे हे सर्व सहकारी हे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हा सर्वांबरोबर आनंदमयी वातावरणामध्ये गेली वर्षानुवर्ष विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सर्वांशी जोडले गेले आहेत. कला असेल, नाट्य असेल, क्रीडा असतील, या सगळ्या गोष्टींना चा मेळ घालत या सगळ्या शहराला एक चांगल्या पद्धतीने ठेवण्याचं काम सुद्धा या सर्व मंडळीने सातत्याने केलं. त्यामुळे तुम्ही सर्वजण येणाऱ्या 2 तारखेला होणारी ही निवडणूक ही तुमचं आणि वेंगुर्ल्यामधील असणाऱ्या सर्व तरुणांसाठी अत्यंत महत्वाची अशी ही निवडणूक आहे. सर्वांच्या भविष्यासाठी एक चांगल्या चांगल्या व्यक्तीच्या हातात पुन्हा एकदा चांगल्या विचारधारेच्या हातात ही नगर परिषद देणं, एक विचाराचं केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी एक विचाराचं सरकार आहे आणि इथे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी जर निवडून आली तर एक विचाराची असल्यामुळे या ठिकाणी असणारी ही सर्व कामं ही 100% पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी ही आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात मी त्यांना येतानाच असं म्हटलं, मी सावंतवाडीतही म्हटलं, ते खरं तर सिंधुदुर्गामध्ये या सर्व सभांना या ठिकाणी येऊन आपणा सर्वांना आश्वासित करणार होते. कारण या सिंधुदुर्गाने लोकसभेच्या वेळेला आदरणीय राणे साहेबांना ज्या ताकदीने मतदान केलंय, त्यांनी हे मला सांगितलं की या सिंधुदुर्गामधील असणाऱ्या प्रत्येक विकास कामासाठी हे प्रत्येक नगर परिषद जी आहे ती आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे दत्तक घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ती पूर्ण कामं ही पूर्णत्वाने करतील, ही ग्वाही जाऊन तुम्ही द्या. आणि तीच देण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी आलो आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण इथले असणाऱ्या प्रत्येक उमेदवार 2 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला 3 मतदान करायचे आहेत. 3 मतदान आणि तीनही मतदान कमळाचं बटन दाबून करायचे आहे. तुमचं मतदान ज्या वेळेला तुम्ही कमळाचं बटन दाबाल तेव्हा तुमचं मतदान नरेंद्र मोदींना होणार आहे, तुमचं मतदान देवेंद्र फडणवीस यांना होणार आहे, तुमचं मतदान आदरणीय राणे साहेबांना होणार आहे, तुमचं मतदान आदरणीय पालकमंत्री नितेश राणे यांना होणार आहे आणि तुमचं मतदान आदरणीय राजन गिरप आणि त्यांचे असणारे सर्व त्यांच्याबरोबर जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना सगळ्यांना होणार आहे. आणि पारदर्शक अशा प्रशासन निर्माण करायचं जर असेल, तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने येथे कामाला अजून गती द्यायची असेल तर तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वासाने कमळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने हे सर्व उमेदवार जिंकून आणा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद चव्हाण साहेब. आपण केलेला संकल्प आणि आमच्या पाठीवर मारलेली थाप याच्या पाठीमागे ही सर्व जनता आपल्या समोर राहील याची खात्री बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी आलात याबद्दल आभार व्यक्त करतो. कमळ हाच आपला भाजपचा चेहरा आहे आणि विकास हीच भाजपची ओळख आहे या टॅगलाईनवर ही सभा इथे संपन्न झाली असं सर्वांच्या मान्यतेने मी जाहीर करतो. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया अल्पोपहाराची सोय या ठिकाणी केलेली आहे, कोणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये. संकल्प पत्रातून ज्या व्यक्त केलेल्या सर्व भावना आपल्यापर्यंत पोहोचवल्या याबद्दल धन्यवाद. सर्व पत्रकार बंधू.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.